S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
देशावर अथवा गावावर कोणतेही संकट येवो, अशा वेळी स्थानिक प्रशासनावर खूप मोठी जबाबदारी येऊन पडते. यातून जनतेला सुरक्षित बाहेर काढण्याचे काम प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी करत असतात. अशा वेळी समाजानेही त्यांना सहकार्य करणे अपेक्षित असते. सध्या सुरू असलेल्या कोरोनासारख्या महामारीच्या काळात इतर विभागाप्रमाणेच आरोग्य विभागावर सर्वात मोठी जबाबदारी आलेली आहे. त्यातीलच प्रत्यक्ष रुग्ण व त्यांच्या संबंधित व्यक्तींशी थेट संपर्क येतो तो अशा सेविकांचा. आज त्यांच्याच कार्यावर व त्यांना काम करताना करावा लागणारा संघर्ष एस एनच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांच्या समोर ठेवत आहोत. ग्रामीण भागातील जनतेला शासनाकडून आरोग्याच्या बाबतीत मिळणाऱ्या सोयी सुविधा व माहिती पुरवण्याचे काम अशा स्वयंसेविका करत असतात. दैनंदिन कामकाजाबरोबरच कोरोना संसर्ग रोगाच्या साथीच्या काळातही त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता चोख कामगिरी बजावली आहे. या काळात घर प्रपंच सांभाळून तुटपुंज्या मानधनावर तीन ते चार किलोमीटर अंतर, ग्रामीण भागातील खराब रस्ते, झाडे झुडपे यातून मार्ग काढत जनतेला सुविधा पुरवण्याचे व धीर देण्याचे काम त्या करतात, तेही आपल्या पतीसोबत. ज्यांना शासनाची मदत न मिळता त्यांनाही एक सेवा म्हणून त्यात सामावून घेतात, तेही देशसेवा म्हणून दररोज हे काम करतात.
काही त्रास होतोय भाऊ?
काहीच नाही.
सर्दी, खोकला, डोकेदुखी, घसा दुखणे?
काहीच नाही. काहीच नाही.
फ्रेश वाटतंय?
हा, एकदम.
आल्यापासून काही कोणताही त्रास नाही?
कुठलंही नाही.
म्हणजे आपण हे असं कुठं जाता यांना थोडं अंतर ठेवून आणि मास्कचा हा वापर ठेवायचाच कायम. हा, सर्दी, खोकला, डोकेदुखी काहीच नाही, सगळे ओके. काळजी घ्या. हा. थंडी, ताप, सर्दी, खोकला, हातपाय दुखणं.
आलं तर ना.
हा, आलं तर घ्या, तसं नका घेऊ.
त्यांच्या या कार्याची दखल घेऊन एस एन न्यूजचे प्रतिनिधी सुरेश कपिले यांनी त्यांच्या सेवेबद्दल प्रत्यक्ष कोरोना आजारातून बरे झालेले रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांशी थेट संपर्क साधत अधिक माहिती जाणून घेतली असता काही भयानक सत्य समोर येत आहे. कोरोना आजारातून बरा झालेला रुग्ण असो की संशयित रुग्ण असो, तसेच त्याचे नातेवाईक यांच्याकडे समाजाने वाईट नजरेने न बघता त्यांना मानसिक धीर देत त्यांचे आत्मबल वाढावे या दृष्टीने प्रयत्न होणे आवश्यक असताना तसे होत नाही. हा आजार पूर्णपणे बरा होणारा असूनही जनतेने घाबरून न जाता त्यांना धीर देण्यात यावा असेही आवाहन संबंधितांनी केले आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आमच्या घरात एक पेशंट आढळला तो कोरोना.
याच्यामुळं तर आमचं पण चेकअप केलं, पण आम्ही निगेटिव्ह निघालो. तर आम्हाला तिथं सांगितलं का सात दिवस क्वारंटाईन राहावं. त्याच्यामुळं आम्ही पण क्वारंटाईन म्हणजे सात दिवस बाजूलाच राहिलेलो आहे. तर प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. काही आजाराला घाबरायचं नसतं, तर सगळ्यांनी सुरक्षित राहायचं. आवश्यक असेल तरच बाहेर निघावं. विनाकारण बाहेर हिंडणं फिरणं हे गरजेचं नाही. ज्या वस्तू लागत असेल त्याच आणून ठेवा घरात. आणि असं गरजच नाही का आपल्याला भाजीपालाच पाहिजे, असं काही गरज नाही का आणायलाच जायला बाहेर पाहिजे. शक्य असेल तर घरीच थांबा आणि सुरक्षित राहा.
या रोगाला म्हणजे करोना हा रोग असा आहे का समाज त्याला घाबरवतोय आणि समाजाने घाबरायला नाही पाहिजे. ज्या माणसाला जो आजार झालेला आहे त्याच्या घरच्यांना धीर दिला पाहिजे, त्यांच्या घरच्यांना काय लागतं काय नाही हे याची चौकशी केली पाहिजे. पण ते तसं न करता समाज आहे ना असा भीतीपोटी लांब पळवतोय आणि त्याच्यामुळं त्या ज्या म्हणजे करोनाच्या घरच्यांचं किंवा सगळ्यांचं मनोबल खच्चीकरण होतंय. फक्त आता म्हणजे मनेगावमध्ये फक्त एवढंच आहे का जे आशा वर्कर वगैरे आहे ना याच फक्त त्या कुटुंबाला धीर देते, बाकी दुसरं कोणी जवळ येत नाही. म्हणजे हा रोग असा समाज जातो समाजात का कुष्ठरोगापेक्षा पण भयंकर रोग आहे असं समाज जातो, पण तसलं याच्यात काही नाही. पण लोक त्याचं हे बाऊ करू राहिले. आता हा शंभर टक्के बरा होणार आजार आहे. आता माझ्यावरूनच आता मी तुम्ही जर पाहिलं तर मी म्हणजे काय कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही, फक्त या आजाराला घाबरून न जाता त्याला सामोरं जाणं आणि समाजाने त्या व्यक्तीला किंवा त्या कुटुंबाला धीर देणं हे एकदम अत्यंत महत्वाचं आहे. मी सात दिवस दवाखान्यात होतो आणि दवाखान्यातून मला म्हणजे दवाखान्यात एकदम म्हणजे चांगल्या रीते तिथं देखभाल वगैरे सगळी व्यवस्थित केली आणि त्याच्यानंतर मला आता घरी सोडलेलं आहे. तर चौदा दिवस मला इकडं त्यांनी क्वारंटाईन राहायला लावलेलं आहे. आणि इकडं पण रोज आहे ना जे आशा वर्कर आहे आमच्या गावच्या मनेगावच्या, त्या रोज येऊन आहे ना विचारपूस करताय, एक पण दिवस ती हे नाही करते आणि टेम्परेचर वगैरे सर्व घेत्या. आणि हा आजार तसा पाहायला गेलं ना तर एवढा हे नाही आहे, पण लोकांनी त्याचा जास्त हे केलेला आहे. आणि या आजारात प्रॉब्लेम असा आहे का आजूबाजूचे लोक आपला जो महारोग आहे त्याच्यापेक्षा जास्त भयंकर आहे असे समजू राहिले आणि त्याच्यामुळं माणसांचं खच्चीकरण होतंय. दुसरा कुठलाही प्रॉब्लेम नाही, पण तरी पण माणसांनी ना काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे सामाजिक डिस्टन्स, त्याच्यानंतर मास्क वापरणे, अशा सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे लोकांनी.
हा, मी भारत जाधव. माझी मिसेस सौ मनीषा भारत जाधव ही आशा वर्कर म्हणून मनेगाव उपकेंद्रामध्ये काम करते. तर तिच्या झोनमध्ये एक कोरोना रुग्ण आढळल्यामुळे आणि तो रुग्ण आता सिन्नर हॉस्पिटलमधून बरा होऊन आला आहे. तर आमच्या घरापासून तर या रुग्णाच्या घरापर्यंत साधारणतः तीन ते सव्वा तीन किलोमीटर अंतर आहे. रस्ता अतिशय अडचणीचा आहे आणि त्याच्यामुळे एकट्या लेडीजला रोज इथं व्हिजिटला येणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे मला माझा कामधंदा सोडून रोज तिला इथपर्यंत घेऊन यावं लागतं आहे. आम्ही रोज व्हिजिट मारतो आहे. आता तो रुग्ण बरा झालेला आहे. अजून तो रुग्ण कंटेनमेंट झोनमध्ये आहे.
तर सर्वांनी या आजाराला घाबरून न जाता जे कोणी कोरोना रुग्ण आढळतील त्यांना समाजाने धीर देणं गरजेचं आहे, त्यांना मानसिक आधार देणं गरजेचं आहे. हा एवढा काही भयंकर आजार नाही आहे, हा बरा होणारा आजार आहे. तरी समाजाने या रुग्णांची हेळसांड न करता त्यांच्याकडे अतिशय सहानुभूतीच्या नजरेने पाहावे, त्यांना मदत करावी अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.